नमस्कार, मी डॉक्टर राजकुमार गवळे, नवजीवन व्यसनमुक्ती केंद्राचा मी सचिव आहे आणि नवजीवन व्यसनमुक्ती केंद्र हे दोन हजार तेरापासून अंबाजोगाई येथे कार्यरत आहे आणि आज आपल्या व्यसनमुक्ती केंद्रामध्ये एकूण एकशे पाच क्लायंट ॲडमिट आहेत आणि आज आपण सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीस मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनानिमित्त आज आपण झेंडावंदन करून सर्वांना शुभेच्छा दिल्या आणि आपल्या व्यसनमुक्ती केंद्रामध्ये जेवढे काही क्लायंट आहेत त्यांच्यासोबत जे आमचे कर्मचारी आहेत काम करणारे, त्याच्यामध्ये समुपदेशक आहेत, काळजीवाहक आहेत, स्टाफ नर्स आहेत, सायकॅस्ट्रिक डॉक्टर आहेत, फिजिशियन डॉक्टर आहेत, ह्या सर्वांनी एकत्र मिळून आज झेंडावंदन करून मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनानिमित्त सर्वांना शुभेच्छा दिल्या आणि आपणाला पण मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनानिमित्त सर्वांना शुभेच्छा. आणि सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे की आज नवजीवन व्यसनमुक्ती केंद्रामध्ये एकूण एकशे पाच क्लायंट आहेत आणि त्यांच्या त्यांच्या प्रत्येक गोष्टीवरती बारकाईनं लक्ष देऊन आम्ही चांगली सर्व्हिस देतो आहे. हा संदेश समाजामध्ये जर कोणी व्यसन करत असेल तर त्याला वेळेत जर कुठल्याही व्यसनमुक्ती केंद्रात किंवा सायकॅस्ट्रिक डॉक्टरकडे घेऊन जर गेलात तर तो क्लायंट त्वरित बरा होऊन त्याचं जीवनाचं पुनर्वसन करण्याचं काम नवजीवन व्यसनमुक्ती केंद्रामध्ये केले जात आहे. धन्यवाद.
माझं नाव गौरव राजेश ओझा, राहणार कळंब, जिल्हा धाराशिव. मी इथं जवळपास मला एक महिना होत आला आहे आणि गवळे सर असो, इथला स्टाफ असो, सगळ्यांचं पेशंटकडं व्यवस्थित लक्ष असतं. जेवणाची क्वालिटी उत्तम आहे. पेशंट आत्ता गणेश गणपती बसल्यापासून पेशंटमध्ये थोडी वाढ आहे. थोडं हे होतं, पण सगळी मॅनेजमेंट व्यवस्थित होते. सकाळी नाश्ता असतो, दुपारी जेवण असतं, रात्री जेवण असतं, दुपारी चहा असतो. सगळं काही व्यवस्थित आहे. थोडं काय गर्दी वगैरे झाल्यामुळं थोडं एकोणीस वीस होतं, पण सगळं काय ॲडजस्ट करून निघतात, काय प्रॉब्लेम नाही. बाकी काउन्सिलर वगैरे सगळे व्यवस्थित सांगतात, समजावून सांगतात. दारू सोडण्यासाठी काय काय जे ॲक्टिव्हिटीज आहेत, समजा काय औषधं वगैरे आहेत, ते सगळे पद्धतशीर समजावून सांगतात आणि पेशंट एकदम व्यवस्थित आहेत. मला तर माझा स्वतःचा अनुभव असा आहे, बरेच दिवस झाले मी ह्या सेंटरशी एकदम जवळीक माझी आहे. मी इथे येतो, उपचार करतो, सरांबरोबर चर्चा करतो, सर मला मार्गदर्शन करतात की इथून पुढं असं काही करायचं नाही. पण कधी कधी आपला माणूस आहे, प पाऊल चुकतो आणि बाकी सगळं माझ्या माझ्या एक ते तीन चार वर्षाच्या या व्यसनमुक्तीच्या प्रवासात राजकुमार सरांच्या स्टाफ असो सगळ्यांच्या मला एकदम चांगली वागणूक मिळालेली आहे. आणि मी एवढं सांगू इच्छितो माझ्या जे माझे आत्ता बघतात मला त्यांना की आपण व्यसन करू नये. जरी समजा अशी काही वेळ येत असेल तर यावं, वेळेवर उपचार करावेत, सरांचं मार्गदर्शन घ्यावं आणि व्यवस्थित सगळी ट्रीटमेंट करावी. एवढं.
वा.
माझं नाव सोनाजी नारायण दंडवते. येऊन सहा महिने झाले इथं व्यसनमुक्तीमध्ये. इथले खूप ट्रीटमेंट मला मस्त ट्रीटमेंट दिली. माझी तब्येत बी सुधारली इथं आल्यापासून. तब्येत घसरली होती माझी थोडी. व्यसनाच्या खूप आज आहारी गेलो तुम्ही. मला ट्रीटमेंट चांगली दिली. इथलं जेवण ते मस्त आहे, स्वयंपाक ते, राहण्याची त्यांची योग्य सु- सुविधा आहे इथं.
सर्वात महत्त्वाचं, व्यसनाच्या संदर्भात तुमचं इतरांना काय आव्हान?
का स इथं इतर नावाने की व्यसन करू नये. इथं जर जास्त आहारी गेलेले असले व्यसनी तर इथं उपचार घेण्यासाठी, ट्रीटमेंटसाठी यावे यावे त्यांनी.
डॉक्टर गवळे सरांच्या संदर्भात तुमचं काय मत?
गवळे सर आम्हाला स्वतःच्या मुलासारखं इथं दररोज म्हणजे येतात, भेट देतात आम्हाला. तुझी तब्येतची काळजीची कशी आहे, काय आम्हाला सगळं व्यवस्थित सांगतात आम्हाला. आमची
तर या सेंटरमधले इतर स्टाफ कसे आहेत तुमच्याशी?
सर्व सर्व स्टाफ चांगले आहेत. आम्हाला स्व स्वतःच्या मुलासारखं सांभाळतात सर्व स्टाफ. मस्त इथं सुविधा, जेवणाची सुविधा सो मस्त सुविधा आहे इथे, घरच्यासारखं सारखं.
जेवणाची व्यवस्था, राहण्याची व्यवस्था.
माझं नाव अमोल अंगदराव मुठाळ, राहणार डिग्रस, तालुका परळी वैजनाथ, जिल्हा बीड. मी मला इथं येऊन एक जवळपास दोन ते अडीच महिने होले. दोन अडीच दोन अडीच महिन्यामध्ये तरी नाही नाही म्हणलं तरी माझ्या चांगला फरक पडलेला आहे. मी आधी दारू पित होतो गावाकडं. माझा भाऊ वैयक्तिक सरपंच आहे, त्याचा अपमान होत होता म्हणून नाही का स्वतः नाही का म्हणजे असं पण माझं फॅमिली नातं असल्यावानीच आहे सरांसोबत, गवळी सरांसोबत. त्याच्यामुळं नाही का मी स्वतः म्हणलं होतं की नाही का मला व्यसनमुक्तीमध्ये जायचं आहे.
इथं आल्यानंतर इथले व्यसनमुक्तीच्या सेंटरचे काय अनुभव आहेत?
हां
म्हणजे जेवणाचा असेल, राहण्याची व्यवस्था कशी आहे?
हां जेवणाचं व्यवस्थित आहे सर सर्व.
बाकी स्टाफची वगैरे तुमच्या तपासणी दररोज होते का?
स्टाफची वगैरे. हां हां सर, रोज.
त्यांच्या काही बाकी तुम्हाला तुमची काही तक्रार आहे का जेवणाच्या संदर्भात, राहण्याच्या संदर्भात, ट्रीटमेंटच्या संदर्भात?
सर रा जेवण, राहणे, ट्रीटमेंट ह्या तिन्ही पण ह्याच्यामध्ये काहीही तक्रार नाही सर.
डॉक्टर गवळे सरांबद्दल तुमचं काय मत आहे?
माझं मत त्यांच्याबद्दल मग आता
बोला बोला.
माझे म्हणजे वैयक्तिक मी त्यांना मेंबरच समजतो, घरचा फॅमिली मेंबर.
तुमच्यामध्ये अगोदर येण्याच्या अगोदर आणि आत्तामध्ये तुम्हाला बदल वाटतो का?
हां, खूप बदल वाटतो.
म्हणजे सेंटरची ट्रीटमेंट चांगली आहे असंच तुम्हाला म्हणायचं ना?
हां, सेंटरची ट्रीटमेंट खूप चांगली आहे. हो हो सर.
मी बालाजी मंत्रे सरांच्याच गावचा आहे.
बरं.
मला इथे ट्रीटमेंट चांगली मिळते. सर माझी काळजी खूप घेतात. चांगल्या प्रकारे जेवण, चांगल्या प्रकारे व्यवस्था, सगळे माझ्याकडं चांगल्या प्रकारे बघतात.
म्हणजे तुम्ही सरांच्या गावचे म्हणून तुम्हाला ट्रीटमेंट चांगली का खरंच समजासाठी चांगली?
नाही नाही नाही, समद्यासाठीच चांगली आहे. सर तर समद्याचीच काळजी घेतात, माझ्यापेक्षा जास्त दुसऱ्यांची घेतात.
हं.
तसं मी गावचा म्हणून माझीच घेतात असे नाही, पण माझी पण घेतातच ते संग संग.
तुम्ही या आल्यानंतर तुमच्यात काय बदल झाला असं तुम्हाला वाटतंय?
बदल भरपूर झाला. व्यसन कसं सोडावे, काय करावे, हे सगळ्या गोष्टी लक्षात आल्या.
जे इतर लोक आता तुम्ही जे व्यसन करतात त्यांना काय तुमचा स- संदेश काय आहे?
संदेश.
माझा संदेश असा आहे की त्यांनी व्यसन करू नये, व्यसनाआधी जाऊ नये.
म्हणजे आता तुम्ही अ, स्वतः निर्णय घेतला की आता ह्याच्यानंतर व्यसन करणार नाही,
नाही नाही,
काय?
व्यसन नाही करणार याच्यानंतर मी.
सेंटरच्या संदर्भात एकदम चांगलं आहे, काही तक्रार नाही तुमची.
ते एकदम चांगलं आहे सगळं, काहीच तक्रार नाही.